पण तरी पण काय ते आता ते मगाशी विचारलं पण काय पाठवायलाच तयार नाहीत. तर मी माझ्या धन्यांना बोलवते. हो धनी, जरा या इकडे.
आले आले आलो आलो. काय म्हणते?
अहो आता दसरा गेला आणि दिवाळी गेली आणि सप्ताह आला, तर तुम्ही म्हटलं जरा थांब, पण मला आता माझ्या माहेरी जायचंय.
अगं आता तर जाऊन आली ना तू.
नाही हो, तुमच्या लक्षातच नाही, मी बरेच दिवस झाले गेलेलीच नाहीये.
अगं आता तर तू चार दिवस राहून आली आणि आता नाही म्हणते.
नाही नाही अहो पण मला माहेरी जायचंय.
बर, मग दोन दिवस जा आणि ये. हा.
का तुम्हाला करमत नाही का माझ्याशिवाय?
हो. अगं स्वयंपाक कोण करणार?
बरोबर आहे, चालेल, दोन दिवस जाते आणि येते.
मी उपाशी राहील ग.
नाही नाही, दोन दिवस जाते आणि येते. तर ऐका, धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. श्रीमंत अहो तिथे आहे माझा पिता श्रीमंत,
वा कारभारीन बाई.
आणि त्याचे नाव आहे विठ्ठल पंत.
राम कृष्ण हरी.
धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. अहो तिथे आहे माझी मायाळू आई, अहो तिथे आहे माझी मायाळू आई. हो, ती साऱ्या जगाची आई आहे आणि तिचे नाव आहे रुक्मिणी बाई. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो. अहो तिथे आहे माझा भाऊ एक.
कोण व बावा बावा का पिंट्या?
नाही नाही, अहो तिथे आहे माझा भाऊ एक आणि त्याचे नाव आहे पुंडलिक.
वा कोंडाले एकावरती हरी
आणि तिथे आहे माझा भाऊ पुंडलिक. धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. हो हो हो. अहो तिथे आहे माझी बहीण चंद्रभागा.
कोण बबी का बाया का बहीण?
नाही नाही, किती नाही.
वा
अहो तिथे आहे माझी बहीण चंद्रभागा आणि तिच्या काठी जमला संतांचा मेळा.
चंद्रभागा आई. वा ताई वा ताई वा.
धनी तुम्हाला सांगते खरं, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं, माझं माहेर पंढरपूर. हो हो हो.
बाई, बायको माझी लईच हुशार दिसते.
अहो तुम्हाला आजच माहिती पडलं काय?
हो.
अरे बाप,
एका जनार्दनी असं माझं माहेर, एका जनार्दनी असं माझं माहेर.
अहो पण सुट्टी दिले का? सुट्टी दिले का तुम्हाला?
हो हो, दोन दिवस.
किती दिवस? हा नाही नाही, आम्ही आम्ही जेवण देतो, तुम्ही अजून दोन दिवस वाढवा. सप्त्याचं जेवण, अहो सप्त्याचं जेवण उरलंय.
एका जनार्दनी असं माझं माहेर आणि तिथे मिळते सुख फार. आणि तुकडा दास लोळे चरणावर. आणि धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. माझं माहेर पंढरपूर, माझं माहेर पंढरपूर, धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं. धनी तुम्हाला सांगते खरं, मला माहेरी जाऊ द्या बरं.
पण मायरासनं आम्हाला काय घेऊन येणार?
अहो कारभारी काय हवंय तुम्हाला?
काय आणायचं ते विचारा.
अहो कारभारी विचारा.
तर आता मी का माहेरी जाते ते सांगते.
हा हा
सासूरवास मला ग बाई मला जायचं आळंदीला. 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 सासरवास मला ग बाई जायचं आळंदीला. अहो सासरा माझा जाऊ देना, अहो सासरा माझा जाऊ देना.
अहो का पण
अहो कामं राहतात ना म्हणून.
कामात आलात वय?
अहो सासरा माझा जाऊ देना, अहो सासरा माझा जाऊ देना. आणि शेतावर धाडीन त्याला ग बाई मला जायचं आळंदीला. सासरवास मला ग बाई मला जायचं आळंदीला.
शेतावर गाडी चला ग बाय बाय.
आळंदीला. हो हो. अहो सासू माझी जाऊ देना, अहो सासू माझी जाऊ देना.
अगो बाई काय झालं? का जाऊन देत नाही तिला? पैठणी घेऊन या एक.
लय रागीट आहे, लय खडूस आहे ही. सारखं काम काम सांगत असते मला नुसती.
पैठणी घेऊन या तिला पैठणी.
काय सासूला काय पाहिजे काय नेमकं?
काय माहिती काय पाहिजे सासूला. पण तुला काय पाहिजे नेमकं?
पैठणी पैठणी काय? अ, येवल्याची पैठी पैठणी काय?
अहो सासू माझी जाऊ देना, अहो सासू माझी जाऊ देना. आणि स्वयंपाकाला लावीन तिला ग बाई मी निघाले आळंदीला. सासूरवास मला ग बाई मी निघाले आळंदीला. अहो नणंद माझी जाऊ देना, अहो नणंद माझी जाऊ देना.
का हो? का पण का का तिला एखादी जीन्स पॅन्ट आणून द्या, जीन्स पॅन्ट.
अहो आता मॉडर्न जमान्यात आहे ना म्हणून.
हा म्हणून जीन्स पॅन्ट आणा आणि तुळशी बागेत घेऊन या एकदा तिला.
अहो नणंद माझी जाऊ देना आणि नांदायला धाडीन तिला ग बाई मी निघाले आळंदीला. नांदायला धाडीन तिला ग बाई मी निघाले आळंदीला.
अहो दीर माझा जाऊ देना, अहो दीर माझा जाऊ देना,
का हो? काय झालं काय झालं त्याला? त्याला गायछा बांधून दे गायछा.
अहो दीर माझा जाऊ देना. आणि शाळेत धाडीन त्याला ग बाई मी निघाले आळंदीला.
झाले झाले.
शाळेत धाडीन त्याला ग बाई मी निघाले आळंदीला. हो हो. अहो पतिदेव माझे जाऊ देत ना, अहो पतिदेव माझे जाऊ देना.
अहो तुम्हाला कोण जाऊन देतोय? नेमकं कोण जाऊन देतोय?
कोणच जाऊन देत नाहीये.
असं कसं काय?
पण ऐका ना, अहो पतिदेव माझे जाऊ देत ना, पण मी संगाती नेणार त्यांना ग बाई मी निघाले आळंदीला.
हा हा हा
संगाती नेईन त्यांना ग बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला ग बाई मी निघाले आळंदीला. सासरवास मला ग बाई मी निघाले आळंदीला.
एकदा टाळ्या होत्या टाळ्या.
ये. अहो सासूबाई, अहो सासूबाई, सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या.
म्हणा.
अहो पण काय घ्या? अहो सासूबाई तुमचं तुम्हीच घ्या. मला द्या मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. अहो सासूबाई, सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई, सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. आणि मामाजीने कमवलेलं तेवढं मला द्या. कमवलेलं तेवढं मला द्या.
सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या.
अहो घर नको आणि दार नको, ते तुमचं तुम्हीच घ्या.
काय पाहिजे?
काय पाहिजे?
अहो तुमचं घर नको आणि दार नको, ते तुमचं तुम्हीच घ्या.
मग काय पाहिजे?
आणि मामाजीने कमवलेला बंगला मला द्या. मामाजीने कमवलेला बंगला मला द्या. बंगला मला द्या. मामाजीने कमवलेला बंगला मला द्या. हो हो, हो. अहो तुमचं सोनं नको, तुमची चांदी नको, तुमचं काहीच नको.
राणी हार, राणी हार घ्या.
काय पाहिजे तुम्हाला?
मामाजींच्या हातातलं कडं तेवढं मला द्या. मामाजींच्या हातातलं कडं तेवढं मला द्या.
सासू नको, सासरा.
अहो सासरा पण नको आणि सासू पण नको आणि दीर पण नको आणि नणंद पण नको, मला कोणीच नको.
तुमचं तुम्हीच घ्या. आणि माझ्या बापाने ना, माझ्या बापाने नाही.
माझ्या बापाने केलेला जावई तेवढं मला द्या. माझ्या बापाने केलेला जावई तेवढं मला द्या. तेवढं मला द्या. माझ्या बापाने जावई तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या. मामाजीनी कमावलेलं तेवढं मला द्या. मामाजीनी कमावलेलं तेवढं मला द्या. हो हो हो.